अंतराळ क्षेत्राप्रमाणे लवकरच अणुऊर्जा क्षेत्रही खाजगी क्षेत्रासाठी खुलं होणार असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ते काल नवी दिल्ली इथं आयोजित रायझिंग भारत शिखर परिषदेत बोलत होते.
जैसे स्पेस सेक्टर खोला गया, वैसे ही अब न्यूक्लियर एनर्जी सेक्टर भी ओपन किया गया. इनोवेशन को अब सीमाएं नहीं, समर्थन मिलेगा. गिग इकोनॉमी से जुड़े युवाओं को पहली बार सोशल सिक्योरिटी का कवच दिया जाएगा. जो पहले दूसरों के लिए इनविजिबल थे, अब वे नीतियों के केंद्र में हैं. और एससी, एसटी तथा विमेन एंटरप्रेन्योर्स के लिए 2 करोड़ के term loan. Inclusivity is not just a promise, it's a policy.
सर्वसमावेशकता हे नुसतं आश्वासन नसून धोरण असल्याचं पंतप्रधानांनी ठामपणे सांगितलं. दशकभरात अनेक आव्हानं आली तरी भारत थांबला नाही, तर दुप्पट वेगानं त्यानं झेप घेतली असं पंतप्रधान म्हणाले. भारत आता थांबणार नाही, झुकणार नाही असं सांगून सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळात 100 दिवसात साध्य झालेलं यश मांडलं. विलंब हा विकासाचा शत्रू असून त्याला पराभूत करण्याच्या निर्धाराचा मंत्र घेऊन सरकार काम करत असल्याचं ते म्हणाले. पूर्वीच्या काळात रखडलेली कामं आणि आपल्या सरकारनं केलेली त्याची पूर्तता याविषयी विस्तारानं सांगताना त्यांनी नवी मुंबई विमानतळाचं उदाहरण दिलं. विकासाला आकांक्षेची जोड मिळाली की सर्वसमावेशकता आणि शाश्वतता साध्य करता येते असं सांगून शांतता आणि स्थैर्याचं महत्त्व पंतप्रधानांनी विशद केलं. 21व्या शतकातल्या युवा पिढीवर 20व्या शतकातल्या राजकारणाचं ओझं लादणं योग्य नाही असं ठामपणे त्यांनी सांगितलं. यावेळी पंतप्रधानांनी तुष्टीकरणाच्या राजकारणावर घणाघाती टीका केली. भारत स्वतंत्र होत असतानाच्या काळात वेगळ्या देशाचा विचार सामान्य मुसलमानाचा नव्हता, तर काही कट्टर नेत्यांचा होता. त्याला काँग्रेसच्या काही नेत्यांनी खतपाणी घातलं, पण यातून सामान्य मुसलमानाच्या वाट्याला काय आलं? उलट कट्टरपंथ्यांना मोकळं रान मिळालं अशी टीका पंतप्रधानांनी केली. तुष्टीकरण सामाजिक न्यायाच्या विरोधात असल्याचं ठामपणे प्रतिपादन पंतप्रधानांनी केलं. वक्फ सुधारणा कायद्याची आवश्यकताही पंतप्रधानांनी आपल्या भाषणात विस्तृतपणे विशद केली.
ये हैं आम मुसलमान को क्या मिला? गरीब पसमंदा मुसलमान को क्या मिला? उसे मिली उपेक्षा, उसे मिली अशिक्षा, उसे मिली बेरोजगारी. और मुस्लिम महिलाओं को क्या मिला? उन्हें मिला शाहबानो जैसा अन्याय, जहां उनका संवैधानिक हक कट्टरपंथ की भेंट चढ़ गया. मैं देश की संसद को सर्व समाज के हित में, मुस्लिम समाज के हित में एक शानदार कानून बनाने के लिए बधाई देता हूं. अब वक्फ की पवित्र भावना की भी रक्षा होगी और गरीब, पसमंदा मुसलमान, महिला, बच्चे सबके हक भी महफूज रहेंगे.
आगामी वेव्स परिषदेच्या माध्यमातून भारतीय कलाकारांना आंतरराष्ट्रीय पातळीवर नावलौकिक कमवण्याची संधी आहे, असं पंतप्रधान म्हणाले. पोर्तुगालचा यशस्वी दौरा आटोपून राष्ट्रपती द्रौपदी